राष्ट्रवादीचे पेण विधानसभा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद मोरे, ठाकरेंच्या शिवसेनेचे संघटक लहू पाटील यांचा शिंदे गटात प्रवेश. शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी यांच्या उपस्थितीत आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादीचे पेण सुधागड विधानसभा जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद मोरे, ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रभाग संघटक लहू पाटील तसेच लीलाधर पाटील, वनिता पाटील, मनसे शहर सचिव वैशाली शिंदे यांनी शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी उपजिल्हा प्रमुख उद्धव कुथे, संपर्क प्रमुख यशवंत मोकल, उपतालुका प्रमुख सुरेश कोळी, सचिन बोर्डे, युवा तालुका प्रमुख रोहन म्हात्रे, विभाग प्रमुख प्रमोद घरत, नरेश शिंदे, चंद्रकांत पाटील, सपना राऊत, रेखा तांडेल, मानसी ढवळे आणि कार्यकर्ते उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.